नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आज महिला दिवस आहे. याच दिवशी ऑस्ट्रेलियामध्ये आजच पाच कोरियन महिलांना न्याय मिळाला असं आपण मानावं का, की भाजपाची विचारधारा असणाऱ्या व्याभिचाऱ्याला महिला दिवशी महिलांवर अत्याचार करण्यासाठी सजा मिळावी याचे गोडवे गावे, हे कळत नाही. Overseas friends of B J P, Bharatiya Janata पार्टीचे विदेशात असलेले असंख्य विचार विचारक, त्यांचे समर्थक यांचा एक संघ आहे overseas friends of B J P. त्यात ऑस्ट्रेलियामधला overseas friends of B J P ऑस्ट्रेलियाचा अध्यक्ष, फाउंडर मेंबर, हिंदुत्वाच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मचा मुखिया बालेश धनकड याला महिलांचं उत्पीडन करणं, त्यांच्यासोबत व्याभिचार करणं, त्यांचं लैंगिक शोषण करणं यासाठी आज ऑस्ट्रेलियातल्या सिडनी येथील कोर्टनी चाळीस वर्षाची सजा सुनावली. हे बालेश धनकड क्या काय काय करायचे? ते खास करून कोरियन टू इंग्लिश हे ट्रान्सलेशनचं काम आहे असं सांगून, ते काम कधीच नसायचं, पण असं सांगून हिल्टन हॉटेलच्या बारमध्ये ते कोरियन मुलींना बोलवायचे ट्रान्सलेटरसाठी, त्यांचा इंटरव्ह्यू घ्यायचे, त्यांना वर रूममध्ये घेऊन जायचे, त्यांना इंजेक्शन, ड्रग्स काहीतरी पेयात टाकून त्यांना बेशुद्ध करायचे, त्यांच्यात ते शारीरिक शोषण करायचे, त्याच्यावर व्याभिचार करायचे, त्याचा व्हिडिओ उतरवायचे आणि मग त्यांना सोडून द्यायचे. असं त्यांनी जो आकडा आलेला आहे आता माझ्याकडे, तो ऑक्टोबर दोन हजार अठरा पासून एप्रिल दोन हजार तेवीस पर्यंत पाच कोरियन मुलींचं लगातार शोषण केलं. सिडनी कोर्टामध्ये जे त्यांच्यावर केस दाखल झाली दोन हजार अठरा मध्ये, त्यात तेरा व्याभिचाराचे, लैंगिक शोषणाचे सहा केसेस जबरदस्ती ड्रगिंग करणं म्हणजे नशाच देणं इंजेक्शन या पेयाद्वारे, सतरा केसेस व्हिडिओ बनवणं व्यभिचाराचे, संभोगाचे, आणि तीन मध्ये त्या मुलींना मारणं म्हणजे त्यांना हिंसात्मक त्यांच्यावर हात उठवणं, असे एकूण एकोणचाळीस गुन्हे ऑक्टोबर दोन हजार अठरा मध्ये, म्हणजे ऑक्टोबर दोन हजार अठरा ते एप्रिल दोन हजार तेवीसच्या मधात असे एकोणचाळीस गुन्हे त्यांच्या नावावर जमा झाले. दोन हजार अठरा मध्ये जेव्हा त्यांनी पोलिसांनी त्यांना ऑस्ट्रेलियन पोलिसांनी अरेस्ट केलं त्या दिवशी त्यांनी फ्रेंड्स ऑफ बीजेपीचा राजीनामा दिला. हा माणूस इतका विकृत होता, बहुतेक त्यांनी ते ज्या मुलींसोबत तो असा व्यभिचार करायचा त्याचं पूर्ण एक लॉगशीट बनवून ठेवायचं की ही मुलगी कशी, तिचे अंतर्वस्त्र कसे, तिच्यासोबत काय केलं मी, तिचे व्हिडिओ किती बनवायचे, अशी पूर्ण त्याच्याकडे लॉगशीट होती. बहुतेक भाजपाचं बूथ मॅनेजमेंट किंवा पन्ना प्रमुख जो प्रकार आहे त्यांनी त्यांनी प्रेरणा घेतली असावी असं वाटतं. आणि मग तिथे जे ज्युरी आहेत सिडनी कोर्टचे, त्यांनी त्याला एकोणचाळीस गुन्ह्यांमध्ये सजा सुनावली चाळीस वर्षाची. तिथे जे न्यायाधीश आहे मायकल किंग यांनी जे म्हटलं शब्दात, premeditated, elaborately executed, manipulative and predatory action आहे. त्यांनी सांगितलं की माझ्या तरी आयुष्यात मी ऑस्ट्रेलियामध्ये असला प्रकार घडलेला पाहिला नाही. मुलींना फसवून त्यांना ब्लॅकमेल मेल करून त्यांचं लगातार शारीरिक शोषण करणं, त्यांचे व्हिडिओ उतरवणं, त्यांना ड्रगिंग देणं, मादक पेय पाजून त्यांच्यावर अत्याचार करणं, त्याचे व्हिडिओ उतरणं आणि हे सगळं सिस्टमॅटिकली त्याचं बुकलॉग मेंटेन करणं, काय माणूस आहे हा विकृत. आणि हाच विकृत माणूस दोन हजार चौदा मध्ये जेव्हा नरेंद्र मोदीजी पहिल्यांदा पंतप्रधान बनले तेव्हा त्या शपथविधी समारोहामध्ये त्याला विशेष पाहुणे म्हणून आमंत्रित केलं गेलं होतं. दोन हजार चौदा मध्ये जेव्हा सिडनीमध्ये नरेंद्र मोदींचं भव्य स्वागत झालं त्या पूर्ण टूरमध्ये ते नरेंद्र मोदी सोबत सावलीसारखे होते.
या माणसाचे हे पाच गुन्हे बाहेर आले. याच्या अगोदर तो किती शोषण करत असेल हे सांगता येत. दोन हजार अठरा मध्ये त्याला पहिल्यांदा त्याचं जेव्हा हे मामला ओपन झाला तेव्हा पाचव्या मुलीचं जेव्हा त्यांनी शोषण केलं आणि ती जेव्हा बाहेर बोलली तेव्हा त्यांनी friends of B J P, overseas friends of B J P मधनं राजीनामा दिला. काय भाजपा विचारधारावाले लोक इतकी विकृत असू शकतात? किंवा एक विकृत असल्यामुळे सगळे भाजपावाले विकृत आहेत का? नाही. हे भाजपाने सुद्धा, भाजपाचे जेवढे अंधभक्त आहेत त्यांनी या गोष्टीचा आता नोट करून ठेवायला पाहिजे. कारण काँग्रेसमध्ये कुठे जरी काही झालं, कुठल्या जरी प्रदेशात, तर सरळ सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी आणि गांधी परिवाराला रिस्पॉन्सिबल मानलं जातं. उद्धव ठाकरेच्या शासन काळात पालघरमध्ये दोन साधूंची हत्या झाली, त्यात उद्धव ठाकरे सरकारने दीडशे लोकांना अरेस्ट केलं, सगळी केस समोर होती. परंतु हे काँग्रेसचं सरकार आहे, त्यांनी जाणून बुजून हत्या करवली साधूंची, म्हणून राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्या यांना जाब विचारण्याचा प्रयत्न त्यांनी केला. आज एक माणूस दोन हजार चौदा मध्ये सावलीसारखा फिरत होता नरेंद्र मोदी सोबत ऑस्ट्रेलियामध्ये, जो नरेंद्र मोदींच्या शपथविधीमध्ये प्रमुख म्हणजे एक पाहुणा म्हणून आला होता, त्याला निमंत्रित केलं गेलं होतं, त्याला मानाचं स्थान दिलं होतं. तो जर एकोणचाळीस लैंगिक गुन्ह्यात चाळीस वर्षाची त्याला सजा होती तर त्याला आपण काय मानायचं? आणि हा नराधम राक्षस बालेश धनखड हा कोर्टमध्ये सांगतो की हे सगळं ठीक आहे, पण मी त्यांच्यावर जबरदस्ती केली नाही, that was with the consent, त्यांच्या संमतीने हे सगळं झालंय. पण तेव्हा जज म्हणाले, अरे संमती कशाला म्हणतात? कोणाला तुम्ही ड्रगचं इंजेक्शन द्याल, त्यांना नशेमध्ये ठेवाल आणि म्हणाल की त्यांनी संमती दिली होती. त्याच्या जेव्हा रेड झाली त्याच्या अपार्टमेंटवर, तेव्हा ह्या सगळे ड्रग्स, इंजेक्शन्स आणि काय नाही जेवढं आहे ते सगळं सापडलं. डायरी सापडली ज्याच्यात त्यांनी पूर्ण लॉगशीट बनवून ठेवली होती, कोण्या मुलीसोबत किती वेळा काय केलं.
व्हिडिओ सापडले, त्याचं ते घड्याळ ज्याच्याने कॅमेरा ठेवला होता तो सापडला. आणि हे सगळे एव्हिडन्सेस पाहिल्यावर एकोणचाळीस गुन्ह्यात सरळ चाळीस वर्षाची सजा. यांनी सुद्धा जय श्रीरामचे नारे लावले, तो माझ्या रामाचा अपमान होता. पण काय यासाठी देशाने नरेंद्र मोदींचा राजीनामा मागावा? वैयक्तिकदृष्ट्या मला जर विचारलं कोणी तर मी नाही म्हणेल, कारण त्याच्या व्याभिचारामध्ये मोदींचा हात नसणारच, मोदींना माहिती नव्हतं. पण आज जर मोदींना कोणी राजीनामा मागितला तर भाजपावाले म्हणतील किंवा अंधभक्त म्हणतील याच्यात मोदींचं काय, त्यांना काय माहिती हा व्याभिचारी होता. तसंच जेव्हा युपीए सरकारमध्ये काही झालं किंवा विरोधी पक्षांचं जिथे राज्य राज्यांमध्ये सरकार आहे तिथे काही झालं तर दोन मिनिटात कसा तुम्ही कधी ममताचा राजीनामा मागता, तर कधी सोनिया गांधीचा राजीनामा मागता, तर कधी राहुल गांधीचा राजीनामा मागता किंवा त्यांना जेलमध्ये टाकण्याच्या गोष्टी करता. हे आज एक क्लासिक उदाहरण आहे. माझ्या मते हा व्याभिचारी होता, ते भाजपाला माहीत नसावं, त्यामुळे याच्या व्याभिचारावर मी पूर्ण भाजपाला व्याभिचारी मानत नाही. पण ज्या हिशोबाने भाजपा सगळ्यांनाच जाब विचारते मग त्या अनुषंगाने मला पण जाब विचारावं लागेल की तुमची विचारधारा ही आहे का? आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.